आवर्जून पहा जमिनीवर बसून जेवणाचे चमत्कारिक 10 फायदे. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. शरीराची स्थिती सुधारते. शरीराची स्थिती उत्तम राखणे हे निरोगी आरोग्याचे गमक आहे. शरीरातील काही स्नायू व सांध्यांवरील अतिरिक्त ताण कमी करून थकवा कमी होण्यास देखील मदत होते. जमिनीवर बसून जेवताना पाठीचा कणा ताठ राहतो व पोट, खांदा व पाठीच्या स्नायूंची योग्य प्रमाणात अशी हालचाल होते. दीर्घायुषी बनवते. जमिनीवर बसून जेवल्याने आपले आयुष्य वाढते. युरोपियन जर्नल ऑफ प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजीच्या अहवालात प्रसिद्ध केलेल्या अभ्यासानुसार जमिनीवर मांडी घालून बसलेली व्यक्ती जर कशाचाही आधार न घेता उठली तर त्यांचे आयुष्यमान अधिक आहे असे समजावे. कारण अशा स्थितीतून उठण्यासाठी शरीराची लवचिकता अधिक असणे खूप गरजेचे आहे आणि जी व्यक्ती उठू शकत नाही त्यांचा मृत्यू नजीकच्या 6 वर्षात होण्याची शक्यताही 6.5 पटीने अधिक असते. गुडघे व कमरेतील सांधे यामुळे मजबूत होतात. पद्मासनामुळे शरीर निरोगी राहण्यास मदत होते. पचन संस्थेसोबतच सांधेदुखीचा त्रास होत नाही. गुडघा, घोटा व कमरेतील सांधे लवचिक राहिल्याने अनेक विकार दूर होण्यासही मदत होते. जमिनीवर बसल्याने स्नायूंबरोबर सांध्याची लवचिकता देखील वाढते. चंचलता कमी होते. मांडी घालून किंवा पद्मासनात बसल्याने नसांमधील थकवा कमी होतो. म्हणूनच जेवताना जमिनीवर मांडी घालून बसण्याचा नेहमीच आपल्याला सल्ला दिला जातो. त्यामुळे मन, मेंदू व परिणामीच शरीरातील त्रास कमी होतो. हृदयाला होणारा रक्तपुरवठा सुधारतो. काही वेळेस जेवल्यानंतर तुम्हाला गरम होते किंवा घाम येतो, कारण अन्नाचे पचन होण्यासाठी शरीराला ऊर्जेची अधिक गरज असते. खुर्चीवर बसण्याऐवजी जमिनीवर बसून जेवल्याने शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो, तसेच शरीरातील पचनही सुधारते. पचन सुधारते. जमिनीवर मांडी घालून बसल्याने अर्धपद्मासनाची स्थिती निर्माण होते. तसेच जमिनीवर ताट असल्याने जेवणाचा घास घेण्यासाठी वाकावे लागते. या सतत होणाऱ्या शारीरिक हालचालींमुळे पोटाजवळील स्नायूंना चालना मिळते व त्यामुळे पचनाची क्रिया देखील सुधारते. वजन घटण्यास मदत होते. जमिनीवर बसून जेवल्याने वजन कमी होण्यासही मदत होते. वजन वाढण्याचे मुख्य कारण म्हणजे प्रमाणापेक्षा अधिक खाणे.
जमिनीवर बसून जेवताना वेगस नर्व्ह म्हणजेच पोटाकडून मेंदूला संकेत देणारी भूक व जेवणाचे प्रमाण योग्य प्रकारे राखू शकते. टेबलापेक्षा जमिनीवर बसून जेवल्याने जेवणाचा वेग मंदावतो व पोट आणि मेंदूतील समन्वयता सुधारते. परिणामी अतिप्रमाणात खाण्याची वृत्ती कमी होते व यामुळे वजनही कमी होते. लवचिकता वाढवते. पद्मासनात बसल्याने पाठीचे, कमरेतील तसेच पोटाजवळील स्नायूंवर ताण आल्याने पचनसंस्थेचा मार्ग सुधारतो. अशा स्थितीत बसल्याने पोटावर ताण येण्याऐवजी जेवण पचण्यास व ग्रहण करण्यास मदतच होते. परिणामी पोटाजवळील स्नायूंवर ताण आल्याने शरीर आरोग्यदायी व लवचिक बनण्यासही मदत होते. मन शांत होते व खाण्यावर आपले लक्ष केंद्रित होते. जमिनीवर बसून जेवल्याने मेंदू शांत होतो व तुमचे सारे लक्ष जेवणाकडेच राहते. मनाची अस्थिरता कमी झाल्याने जेवणातून मिळणारी पोषक तत्वे शरीर अधिक उत्तम प्रकारे ग्रहण करण्यास समर्थ होते. कुटुंब परिवारासोबत जवळीक वाढते. दिवसातील किमान एका जेवणाचा आपल्या कुटुंबासोबत जरूर आनंद घ्यावा. दिवसभरातील क्षीण व ताण तणाव हलका होतो. तसेच एकमेकांशी बोलल्याने काही समस्यांतून मार्ग शोधण्यास मदत होते व नकळत कुटुंब परिवारासोबत जवळीक वाढते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.